अनेक संस्थांवर काम करण्याची संधी देणारे जयंतभाई, चित्रलेखाताई पाटील. जयंतभाई पाटील यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा अलिबाग या ठिकाणी नवीन नाट्यगृह यामध्ये संपन्न झाला. यावेळी चित्रलेखाताई पाटील यांनी जयंतभाई पाटील यांना शुभेच्छा देताना सांगितलं की माझ्यासारख्याला अनेक संस्थांवर काम करण्याची संधी उपलब्ध करून देणारे व गोरगरिबांसाठी धावणारे, अहोरात्र मेहनत करणारे एकमेव नेता म्हणजे भाई जयंत पाटील. या कार्यक्रमाला अनेक दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती.
या मंचावर विराजित शेकापचे आमदार देशमुख साहेब, या सगळ्या मंचावर एक अत्यंत महत्त्वाचं नाव जे मला काय म्हणता येईल त्याला बाई म्हणून फार प्रभावित करणारं आहे, आमच्यासाठीचा आदर्श आणि सगळ्याच अर्थाने मला त्यांच्या कुठेही त्या राजकारणाच्या पलीकडच्या असणाऱ्या आणि आमच्यासाठी अत्यंत आदरणीय असणारं व्यक्तिमत्व आदरणीय प्रतिभा काकी आणि त्यांच्या गळ्यातलं ताईत भाई जयंत पाटील. खरं तर भाईंचा वाढदिवस आहे आणि मी काल वाढदिवस आहे म्हणून मी कालच इथे अलिबागमध्ये दाखल झाली आहे. मी इथे यावं असं काय कारण आहे बरं? खरं तर मी काही इथे सगळे आमदार खासदार आणि अत्यंत दिग्गज लोक आहेत. ना मी आमदार आहे, ना मी खासदार आहे, ना मी कुठल्याही सभागृहाचे सदस्य आहे, ना मी कुठल्या संस्थेचे अध्यक्ष आहे, ना मी कुठल्या आर्थिक क्षेत्राची कोणी प्रमुख आहे. मी आपली सडाफटिंग रस्त्यावरच्या चळवळीत काम करणारी अत्यंत सर्वसामान्य कार्यकर्ती आहे. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा एकच ध्यास असतो की आम्ही सगळे भांडवली व्यवस्थेच्या विरोधात लढणारे लोक आहोत. सत्ता आणि संपत्तीचं फेरवाटप झालं पाहिजे आणि सत्ता आणि संपत्तीचं फेरवाटप होत असताना पुन्हा एकाच माणसाने 10 पावलं पुढे जाण्यापेक्षा 10 माणसांनी एक एक पाऊल पुढे टाकावं, तो खरा समाजवाद आहे असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. आणि त्यामुळे शोषितांच्या आणि वंचितांच्या चळवळी जेव्हा म्हणून आम्ही काम करतो, जरी मागच्या काही वर्षात मी मुख्य प्रवाहामध्ये कार्यरत असले तरी गेली 15-20 वर्ष ज्या उपेक्षित आणि वंचितांच्या चळवळींसाठी मी काम करते, भटक्या विमुक्तांच्या आणि एकूण चळवळींमध्ये, त्या सगळ्यांमध्ये आमच्यासाठी जी अत्यंत काही महत्त्वाची नावं आहेत त्या अनेक नावांपैकी माझ्यासाठी कायम प्रभावशाली आणि आकर्षण बिंदू ठरलेलं नाव म्हणजे भाई जयंत पाटील.
यावेळी चित्रलेखाताईंनी सांगितलं, भाईंचा वाढदिवस आल्याने नाट्यगृहाचे काम मोठ्या जोमाने करण्यात आले. मागील काही वर्षामध्ये या नाट्यगृहाला आग लागली होती आणि भाईंनी शब्द दिला होता की नाट्यगृह आपण पुन्हा उभारणार. नाट्यगृहाचं नूतनीकरण करून या नाट्यगृहामध्ये भाई जयंत पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. संजय गायकवाड, अलिबाग, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.